एकदम राजगडाच्या पायथ्याशी मराठी शाळा. सर, तुम्ही फोन केला नाही? कोण बघितला सापाला? गलील लोकांनी, महिलांनी बघितले.
त्या त्या बघितल्या.
कुठून आला होतो? इथं होता आणि नंतर तुम्हाला बघून तो म्हणजे घाबरला तुम्हाला. गावाघरात तर साप राहतात, शहरात जास्त साप पकडतोय, तुम्ही लक्षात आलं असणार. आणि कशा प्रकारे भर गल्लीत सुद्धा साप फिरत राहतात आणि आपल्या आजूबाजूला कशा मोठ्या प्रमाणात राहू शकतात तुम्ही कल्पना करू शकता. त्यांना बघितला थोडंसं घाबरला असणार तो, पण राहताना मात्र आपल्या आजूबाजूला ते आयुष्य करत असतात. मिलन काळ असल्यामुळे मोठ्या प्रमाणात हा साप बाहेर पडतोय. खेड्यात काय शहरात काय भरपूर प्रमाणात हा बाहेर पडतोय आणि यांना बघून हे पण किती घाबरतात तुम्हाला लक्षात आलं असणार. हे अलगद मेला असता आता पकडतोय बघा. घोणस फार विषारी असतोय, कसा दबून आत बसलाय तुम्ही कल्पना येईल तुम्हाला. आणि आपल्याला पण ते घाबरत असतात असे. आपला हात पाय पडू नये, विशेषतः परिवार किंवा लहान मुलांची काळजी घेणं गरजेचं आहे. झाडी झुडूप गर्द, त्याचबरोबर दगडबिट्टांचा ढिगारा तिथं हा मोठ्या प्रमाणात राहू शकतोय. चार वर्ष वयाचा घोणस आहे. मिलन काळात म्हणजे मोठ्या प्रमाणात ते बाहेर पडतात, त्यामुळे तुम्हालाही दिसू शकतात. दिसणे नंतर फोन करणे किंवा तुम्ही त्याला मारता ही गोष्ट वेगळी, पण न दिसता पाय पडल्यानंतर तुम्हालाही चावू शकतात, लक्षात घ्या. त्यामुळे आपण ती काळजी घ्यायला पाहिजेत.